नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी कारल्याची सुकी भाजी बनवणार आहे. तसं कारलं म्हटलं की बऱ्याच जणांना नाही आवडत, पण मी इथे ज्या पद्धतीने बनवले आहे ना त्याच्यामुळे भाजी बिलकुल कडू होत नाही आणि लहान मुलं देखील कारल्याची भाजी आवडीनं खातात. रेसिपी नेहमीप्रमाणेच सोपी आहे. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी इथं पाव किलो ताजी कारली स्वच्छ धुवून घेतली आणि ह्या पद्धतीने अशा त्याच्या चकत्या करून घेतल्यात. कारली कट करताना शक्यतो अशी पातळ काप करायचे. आता इथं मी कारले कट करताना कारल्याच्या बिया मी काढलेल्या नाही आहेत. कारल्याच्या बिया असेच राहू द्यायच्या. जर कारली कवळी असतील ना तर बिया काढायची गरज पडत नाही. कारल्याच्या बिया देखील खूप छान लागतात. आता याच्यावर साधारणतः एक चमचा मीठ पसरून घालून घ्यायचं आहे आणि हाताने व्यवस्थित चोळून कारल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित कारल्याला लागलं पाहिजे ह्या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. समजा एखाद्या कारल्याच्या बिया पिकलेल्या असतील तर त्या मात्र काढून टाकायच्या आहेत, म्हणजे कारलं कडू होणार नाही. मी तर कारल्याला व्यवस्थित मीठ लावून घेतलं. आता काय करायचं, याला झाकण ठेवून साधारणतः अर्ध्या तासासाठी असंच ठेवायचं आहे. अर्धा तास झाला आहे, झाकण काढून बाजूला ठेवते. आपण मीठ लावून ठेवलं होतं त्याच्यामुळे कारल्याला आता पाणी सुटायला लागलं आहे. कारल्याचा कडवटपणा घालवण्यासाठी कारल्यानं आता चांगलं पिळून घ्यायचं, म्हणजे कारल्यामधलं पाणी निघून जाईल आणि कारल्याचा कडवटपणा कमी होईल. हे पहा, एका वेळेला दोन्ही हातामध्ये बसेल एवढंच कारलं घ्यायचं आणि असं चांगलं दाबून कारल्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर ह्याच पद्धतीने पूर्ण कारल्यामधलं पाणी मी पिळून काढून घेते. तर इथं मी कारली चांगली पिळून पाणी वेगळं करून घेतलं आहे. इथं आपली ही पाणी वेगळं केलेली कारली आहेत. आता गॅसवर एक पॅन ठेवून घ्यायचा आहे. पॅन हलकासा गरम होऊ द्यायचा आहे. पॅन हलकासा गरम झाला की याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण मगाशी पाणी पिळून काढलेली जी कारली होती ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. गॅस आता मध्यम ठेवला तरी देखील चालणार आहे आणि मध्यम गॅसवर तेलावर कारली चांगली परतून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने तेलावर जर कारली व्यवस्थित परतून घेतली ना सुरुवातीला तर कारल्यांचा कडवटपणा आणखीन कमी होतो. आता याच्यामध्ये कारल्यामधलं पाणी पिळून काढल्यानंतर मी कारली परत धुतली नाही आहेत, पण जर तुम्हाला हवं असेल तर कारली परत एकदा धुवून व्यवस्थित पिळून घ्यायची आहे आणि मग नंतर फ्राय करून घ्यायची आहेत. व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. कारली चांगली फ्राय व्हायला एक आठ दहा मिनटं लागतात. शक्यतो असं सारखं परतत राहायचं, त्याच्यामुळे कारली सगळीकडे एकसारखी परतली जातात. कारली अशी बऱ्यापैकी फ्राय झाली का गॅस मात्र आता एकदम कमी करायचा आहे आणि कारली व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. आता कमी गॅसवर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठीच कारली परतून घ्यायची आहेत.
दोन ते तीन मिनटं झाली आहेत. कारल्यांना आता छान मस्त असा एक क्रिस्प आला आहे. कारली अशी देखील खायला खूप छान लागतात. कारली छान फ्राय झाली आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. यातलं तेल जे आहे ते थोडंसं मी बाजूला करते आणि कारली एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. कारल्यामध्ये जर तुम्हाला हलकासा क्रिस्प हवा असेल ना तर कारली काढल्यानंतर ताटामध्ये अशी पसरून ठेवायची, म्हणजे त्यांना एक छान क्रिस्पीनेस येतो. त्याच पॅनमध्ये आता फोडणी देऊन घ्यायची आहे. फक्त याच्यामध्ये अर्धा चमचा तेल मी ॲड करून घेतलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालून घ्यायची आहेत. मोहरी चांगल्या तडतडू द्यायच्या आहेत. मोहरी चांगल्या फुलल्या की याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे देखील चांगले फुलू द्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये पाव टीस्पून हिंग घालून घ्यायचं आहे आणि लागलीच दोन मीडियम साईजचे कांदे मी असे बारीक पातळ उभे चिरून घेतले, त्याची कुस्करून घालून घ्यायचे. इथं गॅस एकदम कमी आहे. कांदा घालताना ह्या पद्धतीने हाताने असं थोडंसं चोळून घालायचा, म्हणजे सुट्टा होतो कांदा व्यवस्थित. गॅस आता मध्यम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला खूप जास्त परतायचा देखील नाही आहे, फक्त कांदा असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे आणि हलकासा गुलाबी रंग आणायचा आहे आपल्याला. कांद्यात हलकासा गोडसरपणा असतो म्हणून आपण इथं कांदा जास्त वापरला आहे, त्याच्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो. कांद्याला आता हलकासा गुलाबी रंग आला आहे. बस ह्या स्टेजला याच्यामध्ये फ्राय करून घेतलेली कारली घालून घ्यायची आहेत. गॅस कमी करून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत, तेव्हा गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. लाल तिखट एक टीस्पून घालायचं आहे. धने पावडर देखील एक टीस्पून घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घेते. हे तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. फक्त लक्षात घ्या, आपण सुरुवातीला देखील मीठ घातलेलं आहे, तेव्हा आता मीठ बेतानी अंदाज गुणच घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे. चवीला खूप सुंदर होती ही भाजी, बिलकुल कडू होत नाही. तेव्हा लहान मुलं देखील ही भाजी खूप आवडीनं खातात. सगळे मसाले मी इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलेत, व्यवस्थित परतून घेतलेत. आता गॅस कमीच आहे, याच्यावर तीन चार मिनिटांसाठी झाकून थोडंसं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या मसाल्यांचा अरोमा कारल्यामध्ये मस्त उतरेल. चार एक मिनटं झाली आहेत, झाकण उघडून बघून घेऊयात. व्यवस्थित एकदा परत परतून द्यायचं आहे. मस्तच कारल्याची मस्त भाजी तयार झाली आहे. फक्त आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. कारले पॅनवरशी हलकीशी पसरून ठेवायची आहेत आणि शेवटी अर्धा लिंबाचा रस याच्यावर पिळून घालून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपली कारल्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.